स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपण पहिला ब्लॉग एंड केला आहे आणि आता हा ब्लॉग स्टार्ट केला आहे. ब्लॉग कसा वाटला त्याचा पण त्याला पण बघा, ज्यांनी नसेल बघितला तो ब्लॉग बघा, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता आपण जाणार आहे इथं नीलकंठ धाममध्ये. तर चला इथला ब्लॉग मी सेपरेट बनवतो, कारण की तो लय मोठा झाला होता म्हणून बघायला तर सर्वांची जीवावर आली असती. तर या ब्लॉगला पण जसं पहिल्या ब्लॉगला प्रेम दिलं आहे तसं याला पण प्रेम द्या. तर चला जाऊ आपण मध्ये. आणि इथं आता चालू आहे थोडं डिस्कशन, कुठं कुठं जायचं, अजून एक दोन स्पॉट बाकी आहे तिथं जायचं आहे अजून. तर चला जाऊ आपण तिथं मध्ये बघू, मधलं पण तुम्हाला धावतो व्ह्यू. तो फायनली आपण आता तिकीट काढलंय, दहा रुपये एकाचे, म्हणजे असे आठ जणांचे ऐंशी घेतले. आणि हे बघा हे, आणि जेवढी मजा रात्री राहते तेवढी सकाळी तर नाही भाई, एवढं तर खरं आहे. आता घेऊ दर्शन घेऊ आणि बघू दुसरीकडं पण जायचं आहे आपल्याला, म्हणून थोडा हे होतंय. आणि गाडीवाल्याला पण दुसऱ्या दिवशी लगेच वरती म्हणून त्याला बी जायचंय. तर बघू सकाळी दर्शन घ्यावं लागतंय इथं. आणि व्ह्यू तर पुरा कडक झालेला आहे. संध्याकाळी तर अजून लाईट शो आणि पाण्याच्या कारंजन ते राहतं तेव्हा तर अजून लय मजा येते.
समोरचा पुढची वर्दीचा सर्वेलच ना, त्याला बी काम घ्यायचंय ना पुढे.
पण आता काय करशाल, जाऊ द्या, जेवढं आहे तेवढं करू. कॅन्टीनवर जाऊ आता बघू.
आता इकडं कुठं चाललोय आपण? अय अय,
अरे दर्शन करा रे कॅन.
चला जाऊ आता कुठं जायचं म्हणतंय. मध्ये एंट्री तर करू. आणि मध्ये तर लय भारी सजवलंय कृष्णांचं, वेगवेगळ्या पोजमध्ये केलेलं आहे.
सुंदर एकदम अति सुंदर.
आणि मंदिरचा पुरा क्लास दिसतंय एकदम खतरनाक.
अरे अय नाही रे, इकडं रे.
चला गर्दी पाहि इथं वरती किती चढले.
तबला घेतात
ते हाती हाती हातीच्या ह्याच्याने होता ना.
संध्याकाळची आरती राहते ना. हे बघ हे मनी,
ये बाय हा ये मनी.
मनी पडलेले
अरे ते माळीचे मनी ना रे.
पुढं तिथं इथं राहत हत्ती येतो ना इथं.
हो कॅमेरा पलटाव तू.
मोत्यांची माळ.
आमची बाई आम
पाऊस मग एक दोन वाजता पोहोचलोच आपण संध्याकाळी चारला निघलो.
अय क्यू अय क्यू.
राहू दे ना मग.
पैसे बाय पाच पाचशेच्या नोटा.
चला रे प्रदक्षिणा मारा.
काही जेवढे पैसे टाकले एवढ्यात एक नवा फोन येऊन जाईल माझा अजून एक. चला मंदिरात जाऊ, मस्त दर्शन घेऊ फटाफट जाऊ. हे बघा पैसे, अ मोजा पैसे. चला आता आपण इथं मध्ये जाऊ, वरतून आलोय आपण.
काय रे भाऊ, मी राग येणार.
तो बी नंबर शोधत बसाल, कुठं गेला कुठं गेला.
आणि इथं नंदीच्या मुखात ना पाणी येतंय, तिथं पाय धु.
हा बघू शकता तुम्ही नंदी.
ओय, चलो इकडं.
बघा
पहिले से स्टार्टिंग
हो माग माग नका पाहू,
मागं नका बघू परत.
माग नका पाहू कोणी. किती आवाज दिले माग नका पाहू, किती आवाज दिले माग नका पाहू.
पहिले जे केले गणे हो या पडला रे.
मला नको भाऊ.
कॅमेरात पाहू देऊ का नको? माग नको पाहू कॅमेरा.
वल्लभभाई पटेल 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 पटेल.
नंदीचा. चला आता आपण मधून आलोय आणि तिथं समोर गेलो होतो आपण. झूम नाही होते. आणि नर्मदा नदी आपली केवढी मोठी बघा. तर चला जाऊ आपण इकडं आणि आता मंदिरातलं दर्शन घेऊ. पाण्याचं बघितलं तुम्ही, ते पण भारी बनवलंय तिथं. तर जाऊ तिथं मग बघू, दर्शन घेऊ मधलं. बाकीचे यायचे बाकी आपले. चला खाली जाऊ, बघू खालचं काय सिच्युएशन. तिथं फोटो भारी येते. नदीला पाणी पाहिजे किती इकडं
इकडं पाणी, तिकडं पाणी नाही.
कमी होतं तिकडं. हे खडक रे इथं, हे येडा कडक.
Guys view तर पुरा खतरनाक कडक झालेला आहे, पण जी मजा रात्री आली असती ती मजा आता नाही येते, म्हणून बघू आता करू दर्शन मग जाऊ. गाईज मंदिर बघा किती, आणि पाण्यातलं तर एकच नंबर आहे, पिंड ठेवलेलं आहे इथं. चला रिवर्स जावं लागतंय कारण की तिथं साफसफाई चालू आहे. मग बघू आता इकडून जाऊ वरती, वरचं बघू वरती भेटतं का नाही दर्शन आपल्याला.
ते आमचे नाही वरती.
गणपती बाप्पा. चला वरचं दर्शन घेऊ, बाकीचे गेले आम्ही दोघे राहिलो आता इथं. इथं बघू शकता तुम्ही खतरनाक आहे. अच्छा इकडं गेले ते. हे आपलं बजरंग दादांचं मंदिर, कष्टभंजन हनुमानजी. चला इथं पण दर्शन घेऊ. हे बघा, इथं फोटोशूट चालू आहे यांचं, एकच नंबर बनवलंय. चला बजरंग दादांचं आता दर्शन झालंय, मी सर्वे आता बसले थोडंसं, सगळे बसलेले इथं. आणि अजून आपल्याला मोठ्या मोठ्या बजरंग दादांना पण जायचं आहे, म्हणून लवकर निघावं लागेल इथून. म्हणून आजचा रा नाईट शो तर काही इथला भेटणार नाही, पण तिथला झाला तर तिथला नक्की करू. आणि बघू अजून कुठं वल्लभभाई पटेलला बी जायचं आहे, तिथं बी जायचं आहे अजून स्टॅच्यू ऑफ युनिटीला, तिथला पण शूट दाखवतो तुम्हाला. चला जाऊ तिकडं पण. आपलं दर्शन झालंय आणि आता इथून निघू लवकर, जेवढं लवकर होईल तेवढं लवकर निघू. आणि मग स्टॅच्यू ऑफ युनिटीला पण जायचं आहे. आणि इथं लहान मुलांची सहल आलेली शाळेची. इथं स्वामीनारायण भगवान बंद झालं बा, आता आरतीचा वेळ असाला. चला जाऊ लवकर, मग काय स्टॅच्यू ऑफ युनिटीला जाऊ, इथून लवकर निघू.
सहल आलेली, सहलच्या पोरी बा किती गाईच, पुरं त्यांचं भरलंय स्वामीनारायण. चले भाऊ या मग तुम्ही तिकडं. आला का गाईज? आता सर्वांनी थंड घेतलंय. ऊन आहे, इतकं ऊन आहे ना तर काय सांगू तुम्हाला. आणि हे बघा सर्व खात खात निघले बाहेर. आता गाडीत जाऊ डायरेक्ट निघू आपण डायरेक्ट स्टॅच्यू ऑफ युनिटीला. तर चला डायरेक्ट निघू आता, लय वेळ होऊन गेला आणि लवकर जायचं आहे आपल्याला तिकडं. जायला डोकं खाली गेला. आता आपण आलोय स्टॅच्यू ऑफ युनिटीला फायनली. मी आपली गाडी पार्किंग केली आणि पाहिजे गँग आपली. तर चला बघू बस किंवा गाडी करू आणि मग डायरेक्ट जाऊ तिथं. इथून दिसत नाही, नाही तर दाखवलं असतं तुम्हाला. तुम्ही बघितलं आपण येताना बघितलंय आपण. चला काय आता बसने चाललोय आणि बस आज फ्री आहे, म्हणजे आमचं नशीब काहीतरी उघडलं आहे. आणि गर्दी बघू शकता तुम्ही किती. चला बस येऊस तर वाट बघू, तोपर्यंत इथंच टाइमपास करू. हे बघा हे इतकं फिरायचं आहे आपल्याला, त्याच्यातनं काय काय होतं काय माहीत. आता गर्दी बघा इथं किती झालेली. तर चला, आणि आपली पुरी टोळी बसलेली आहे. जाऊ पटापट आणि मग बघू कसं आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी. ब्लॉगला कंटिन्यू राहा, तुम्हाला पण जाऊतो. फायनली आम्ही बसमध्ये तर बसलोय आता आणि हे बघा सर्व माग आले.
कैसे कैसे लोग रहते हैं यार.
ए, ए देव, चला निघू पाहिजे. तीन चारशे. चला निघू लवकर आता. खतरनाक व्ह्यू आहे गाईज, खतरनाक. वरती बघा
रिवर राफ्टिंग, स्पीड बोट और डैम व्यू राइड आप वहाँ से कर सकते हो. ये बस statue of unity, उसके बाद जंगल safari, pet zone, valley flower, dam view point, dino train और.
गर्दी. गाईज फायनली पोचलोय आता आपण स्टॅच्यू ऑफ युनिटीला. इथं समोर जायचं आहे आपल्याला आता.
चला चला हली आवाज.
चला जाऊ पटापट. आणि आपली गँग आणि तिकडं आप सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आहे. काय statue of unity.
चला जाऊ पटापट आणि तिथं फोटो काढू आपण जवळ. सहल आलेली.
एवढा मोठा आहे ना, फोटो बी नाही गावणी तडे.
जे ते मी सांगतोय पूर्ण क्लिअर.
चला आता घेतलंय खायला सर्वांनी. चला खाऊन येऊ पटापट, बघू मग तिकडं जायचं का.
काय म्हणतोय?
तेच म्हणतोय, फोटो पूर्ण निघा नाही तिथं जाऊ.
आपला फोटोशूट फोटोशूट झालाय तिथं आणि आता घेताय वस्तू आणि आपण हे घेतलंय. चला जाऊ मस्त. आता हे इथं घेतलंय आणि बाकीचे बघताय वस्तू. काय घेताय रे? मजा नाही रे.
मी हे पट्टा दाखवतो साईडचा, वापरून आपल्या सोडला गेले तो.
हे बी होतं माझ्याकडं, सोडल्या गेले.
चला चलो आगे बढ़ो, चलो.
लबुबू आहे का रे?
हा लबू.
चला बघू कोण काय घेत आहे का, आणि मग डायरेक्ट जाऊ. अरे तो रे विक्की भाऊ,
पुढे गेला रे असं ऐकतोय बोलली आता सगळ्यांच्या तोंडात.
चले
म्हणे पुढे गेलाय म्हणे तो.
एकदम काटा लागा.
भारी वाटतंय.
चला आता बस मध्ये बसलोय आणि फोटो बिटो काढून झाले. सर्व गँग आहे आपले डायरेक्ट. बघा पवन भाऊ मोरे. चला निघू इथं डायरेक्ट सारंगपूर जाऊ आता. पुरी भरल्याशिवाय नाही काढणार आहे मला वाटतं. चला
त्या बापने मला लावलाय का?
हो चक्कर येते मला. हो चक्कर येते रे. हो नाही रे उतरव. हो नाही रे. हो म्हणे म्हणे उतरव म्हणे म्हणे उतरव म्हणे चक्कर येते.
हे व्हिडिओ करता माझ्याशी.
एक मोरे बैलवान
अरे यार पाहिलं तसं तुम्ही पुरी मजा येईल नाही मला.
कोण व्हिडिओ घे
दोनों भाई.
मध्ये बघायचे का तुम्हाला लहान पोरं? लहान पोरं धावतो मी तुम्हाला. आम्ही गेलो तर उठून गेले ते.
आता पुरे लोक येत आहे आता. हे पाहिजे लहान पोरं. चला बसा तुम्ही चकरी मग, चला बसा बसा. यांची आता मारू आपण पद्धतशीर. चला बस बस, तुम्ही बस, मी फिरवतो. मी हा चल मी फिरवतो, बस बस.
हा आपण बस चल बटा इमानदार नाही बट खालते बट थांब खालते बसू दे तू बी बट.
चला
मैं बटेले ना समय ना धक्का देणार मी धक्का दीस बस तू
मी धक्का देसणार आहे.
हो अरे उतर अरे काय होत नाही.
ई पवन मध्ये बस रे, ए मध्ये बस रे पवन.
ए ढकल ढकल ढकल
ए पाय निघून जायले, पाय तुटले पवन, पाय नको ठेवू रे असा.
ए ढकल पवनच्या आला पडला
ए पडाले तो, बसला भाऊ. चला काय आता फायनली आमचं सर्व फिरून झालंय. तुम्ही पाहिला असाल आपली म्हणजे एन्जॉय फुल राडा असतो. आणि आता सर्व कपडे बदलवत आहे. आणि हे पाय सोफ्टाईल बसले माग.
सगळं रचल्या गेलंय, रचल्या गेलंय.
ए सोफ्टाईल नो.
तिथं थांबतोय आपण, मला ब्रश बी करायचा आहे.
तर चला ए चप्पल रे. तर चला पाहू आता कुठं थांबायचंय, जिथं थांबू तिथलं जाऊ तुम्हाला.
मी जीनची पॅन्ट वर यार.
आता तर निघू इथून. आणि आता टाइमपास नाही करायचा, आता सहा सात तास आम्हाला अजून प्रवास करायचा आहे, सारंगपूरला जायचंय म्हणून. तर चला डायरेक्ट रस्त्यात भेटू आपण. चला काही कालचा ब्लॉग काय एंड करता आला नाही, कारण की रात्री दोन वाजून गेले ते आम्हाला पोचायला, आणि रूम पण घ्यायचा होता म्हणून ब्लॉग काय एंड करता आला नाही. तर कालचा ब्लॉग इथेच एंड करतोय आणि आजचा ब्लॉग परत स्टार्ट करू आपण. आणि ज्यांनी कोणी कालचा आणि हा ब्लॉग पूर्ण नसेल बघितला तर लवकर जा हा ब्लॉग पण पूर्ण बघा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटू आपण डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये.